मित्रांनो, तुम्हाला एस बी आयचे स्टेटमेंट काढायचे असेल किंवा जास्त प्रमाणात फंड ट्रान्सफर करायचा असेल तर तुम्हाला एस बी I net बँकिंगची खूप आवश्यकता असते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एस बी आयची नेट बँकिंग कशी करायची याबद्दल माहिती बघणार आहोत.
कोणत्याही एका ब्राउझरमध्ये S B I net banking log in असे सर्च करायचे आहे. लॉग इन या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर कंटिन्यू टू लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. न्यू युजर या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. ओके करायचे आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशनवर ओके करून नेक्स्ट करणे आहे. यामध्ये बघू शकता तुम्हाला सर्वात अगोदर अकाउंट नंबर टाईप करायचा आहे, C I F number type करायचा आहे, त्यानंतर ब्रांच कोड, कंट्री सिलेक्ट करणे आहे, त्यानंतर बँकेत मोबाईल नंबर जो रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर टाईप करायचा आहे आणि फॅसिलिटी रिक्वायर्ड यामध्ये फुल ट्रान्झॅक्शन सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इमेजमध्ये जो कॅप्चा दिसेल तो टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला I agree करून तुम्हाला इथे सबमिट बटनवर क्लिक करायचे आहे. तुमच्या बँकेला रजिस्टर असलेल्या नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाईप करायचा आहे. I have A T M select करायचे आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर जे ॲक्टिव्ह ए टी एम असेल त्याला सिलेक्ट करायचे आहे, कन्फर्म करायचे आहे. इथे तुम्हाला ए टी एम कार्डवरील डिटेल टाईप करायचे आहे, जसे की नेम, व्हॅलिडिटी, त्यानंतर ए टी एमचा पिन, त्यानंतर तुम्हाला जो कॅप्चा दिसत आहे इमेजमध्ये तो टाईप करायचा आहे आणि प्रोसेस या बटनवर क्लिक करायचे आहे. थोडा वेळ थांबायचे आहे, ऑटो रिडायरेक्ट होणार आहे, याला क्लोज करायचे नाही आहे, रिफ्रेश करायचे पण नाही आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा युजर नेम इथे टाईप करायचा आहे. इथे तुम्ही वेगवेगळे युजर नेम टाईप करून बघू शकता आणि चेक युजर नेम अवेलेबिलिटी यावर क्लिक करायचं आहे. जर अवेलेबल नसेल तर थोडा नंबर चेंज करून बघू शकता. त्याचप्रकारे नाव आणि आडनाव टाईप करून बघू शकता. जर मॅच झाला तर तिथं ग्रीनमध्ये लिहून येणार आहे. बघू शकता समोर युजर नेम is available. त्यानंतर I accept करायचे आहे. तुम्हाला जो पासवर्ड सेट करायचा आहे तो पासवर्ड टाईप करायचा आहे. S B I net बँकिंगचा पासवर्ड कसा पाहिजे याचे इन्स्ट्रक्शन खाली दिलेले आहे, ते व्यवस्थितपणे वाचायचे आहे. पासवर्ड कसा पाहिजे याचा एक्झाम्पल तुम्हाला स्क्रीनवर देण्यात आलेला आहे. तर तुमचा पासवर्ड सेट करायचा आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे. सक्सेसफुल रजिस्टर इंटरनेट बँकिंग असा मेसेज येईल. क्लोज या बटनवर क्लिक करायचे आहे. आता तुम्ही जो log in I D password बनवला, लॉग इन बटनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जो युजर नेम टा सेट केला होता तो युजर नेम टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली पासवर्ड टाईप करायचा आहे, युजर नेम आणि पासवर्ड. त्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा दिसेल तो टाईप करायचा आहे आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचे आहे. एवढे करता तुमच्या बँकेत जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या नंबरवर ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाईप करायचा आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला इथे लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल पासवर्ड सेट करायचा आहे. प्रोफाईल पासवर्ड आणि लॉग इन पासवर्ड हा वेगवेगळा असला पाहिजे. याचे एक्झाम्पल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे.
प्रोफाईल पासवर्ड टाईप करून त्याला पुन्हा एकदा कन्फर्म प्रोफाईल पासवर्ड करायचा आहे. आता तुम्हाला इथे जर तुम्ही पासवर्ड विसरला तर हिंट क्वेश्चन सेट करायचा आहे. कोणताही एक क्वेश्चन सेट करायचा आहे आणि त्याखाली त्याचे आन्सर तुम्हाला टाईप करायचे आहे. जसे की तुमचे बेस्ट फ्रेंडचे नाव काय आहे ते सिलेक्ट करून इथे तुम्हाला त्या मित्राचे नाव टाईप करायचे आहे. त्या खाली बघू शकता please provide the following details, खाली डेट ऑफ बर्थ बघू शकता, जे बँकेच्या रेकॉर्डला आहे ते ऑटोमॅटिक येईल, जर आली नसेल तर तुम्हाला इथे टाईप करणे आहे. इथे प्लेस ऑफ बर्थ टाईप करायचं आहे आणि सबमिट या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. मित्रांनो, एवढे करताच तुमची एस बी आयची नेट बँकिंग सक्सेसफुली रजिस्टर झालेली आहे. तुमचा लॉग इन पासवर्ड, तुमचा युजर नेम, तुमचा प्रोफाईल पासवर्ड अशी सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्ही भविष्यात तुमचे बँक स्टेटमेंट काढण्यासाठी किंवा जास्तीत जास्त फंड ट्रान्सफर करण्यासाठी याचा उपयोग करू शकता. तुम्ही अजूनही आमच्या Informer Guru Marathi या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.